धृवनगरच्या मनपा शाळेत आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन.
भजनात दंग तुकाराम सोडून सारे काम, भजनात दंग, कीर्तनात दंग तुका, भजनात दंग तुका, कीर्तनात दंग तुका, भजनात दंग तुका, तुकाराम सोडून सारे काम, भजनात दंग, तुकाराम सोडून सारे काम, भजनात दंग.
आषाढी वारी निमित्त शैक्षणिक विभागातून नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागाच्या धृवनगरच्या मनपा शाळेत पाच जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. आषाढी एकादशी ही सहा तारखेला येत असल्याने त्या दिवशी रविवार असल्याने शाळेला सुट्टी असते, म्हणून शनिवार रोजी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक बावीस धृवनगरच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतलेला होता. हिंदू धर्मात व वारकरी संप्रदायात आषाढी एकादशीला खूप मोठे महत्त्व आहे. या आषाढी एकादशीला पंढरपूर येथे लाखोंचा जनसमुदाय एकवटत असतो. पंढरपूरमधील वातावरण भक्तिमय आणि आध्यात्मिक बनत असते. दरवर्षी आषाढी एकादशी आषाढ महिन्यातील एकादशी तिथीला साजरी करण्यात येते. नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक बावीस धृवनगरमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आषाढी एकादशीचे महत्त्व समजावे, भारतीय संस्कृतीमध्ये अध्यात्म हा विषय त्यांना समजावा या उद्देशाने धृवनगरच्या मनपा शाळेत आषाढी एकादशीनिमित्त आज दिंडीचे आयोजन करण्यात आले होते.
तो सही जो ट्रेडिंग ऐप है, मैं बता दूं, स्पेशल।
सर्वांना रामकृष्ण हरी. आज वैष्णवांचा मेळा आपल्या मंदिरामध्ये आलेला आहे. मनपा शाळा क्रमांक बावीस धृवनगर येथील हे सर्व वारकरी मंडळी आज आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये वारीच्या निमित्ताने आलेला आहे. खूप सुंदर असा उपक्रम आहे आणि आनंद वाटतो का शाळा क्रमांक बावीसच्या सर्व शिक्षकांचा मी आभार मानतो का मुलांना त्यांनी आपल्या धर्माविषयी, आपल्या वारीविषयी एवढं मोठं ज्ञान दिलेलं आहे. त्यामुळं मी आमच्या मंदिराच्या वतीनं सर्व शिक्षकांचे आणि पालकांचे पालकांचे आभार मानणं गरजेचं आहे, कारण त्यांनी त्यांच्या मुलांना वारकऱ्याच्या वेशामध्ये आज पाठवलेलं आहे. हे त्यांचंही खूप मोठं योगदान आहे आणि शाळेचंही मोठं योगदान आहे. धर्माचा प्रसार हा झाला पाहिजे, त्या हिशोबाने हा एक चांगला उपक्रम राबवला आहे. त्यानिमित्ताने मी सर्वांचे आभार मानतो. सर्वांना रामकृष्ण हरी.
देखिले चरण विठ्ठलाचे, दुसरी माझी ओवी दूध नाही कोठे, जनी मंदी भेटे.